इंदूरमधील 3 वर्षांच्या मुलीला असाध्य आजार जडला. मात्र ती बचावण्याची शक्यता अत्यल्प उरल्याने मात्या पित्यानेच तिला संथारा देण्याचा धक्कादायक निर्णय घेतला. डॉक्टरांनी वियाना जैन या 3 वर्षांच्या चिमुरडीला ब्रेन ट्यूमर असल्याचं निदान केलं होतं. संथारा म्हणजे जैन धर्मानुसार उपवास करून मृत्यू स्वीकारण्याची प्रथा. वियानाचे वडील पियुष जैन उच्च शिक्षित असून IT क्षेत्रात काम करतात. वियानावर मुंबईत उपचार सुरू असताना तिची तब्येत खालावली. यावेळी धार्मिक गुरु राजेश मुनी महाराज यांच्या भेटीत वियानाला संथारा देण्याचा पर्याय सुचवण्यात आला. त्यानंतर कुटुंबाने संथारा देण्याचा धार्मिक मार्ग निवडला. परंतु या घटनेमुळे अनेक कायदेशीर आणि नैतिक प्रश्न निर्माण झाले आहेत. वियाना जैन ही मध्य प्रदेशातील इंदूर येथील रहिवासी होती. ती फक्त 3 वर्षांची होती. तिला ब्रेन ट्यूमर झाला होता. तिच्यावर उपचार सुरू होते, पण डॉक्टरांनी तिची तब्येत सुधारण्याची शक्यता फार कमी असल्याचं सांगितलं. त्यामुळे तिच्या कुटुंबियांनी जैन धर्मातील संथारा या प्रथेचा अवलंब करण्याचा निर्णय घेतला. संथारा म्हणजे स्वेच्छेने अन्न आणि पाणी त्यागून मृत्यू स्वीकारणे. जैन धर्मात याला खूप महत्त्व आहे. या प्रथेनुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीला असाध्य आजार होतो, तेव्हा ती व्यक्ती हळूहळू अन्न आणि पाणी घेणं बंद करते. यामुळे शरीराची ताकद कमी होते आणि अखेरीस मृत्यू होतो. वियानाच्या आई वर्षा जैन म्हणाल्या, गुरुदेवांनी आम्हाला संथाराविषयी समजवलं. त्यांनी प्रेरणा दिली. आमच्या संमतीने संथारा विधी करण्यात आला आणि 10 मिनिटातच वियानाचा मृत्यू झाला. वियानाचे वडील पियुष जैन म्हणाले, आम्ही संथारा करायला गेलो नव्हतो, पण गुरुजींनी तिची तब्येत गंभीर असल्याचं सांगितलं. त्यांनीच हा सल्ला दिला. त्यामुळे कुटुंबातील सर्वांनी तो मान्य केला. या घटनेची नोंद गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. संथारा स्वीकारणारी सर्वात लहान व्यक्ती म्हणून वियानाचं नाव नोंदवण्यात आलं आहे. या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. 3 वर्षाच्या मुलीला मृत्यू म्हणजे काय हे कसे कळणार? तिच्यासाठी हा निर्णय कोणी घेतला असे सवाल विचारले जात आहेत. राजेश मुनी महाराज म्हणाले, वियानाला 50 वर्षांच्या व्यक्ती इतकं धार्मिक ज्ञान होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 100पेक्षा जास्त लोकांनी संथारा स्वीकारला आहे असं सांगितलं जातं.